तुम्ही वारीत गेला असाल तर जे वारकरी असते दिंड्या आणि पताका घेऊन जातात. पताका म्हणजे झेंडा. का बरं घेऊन जातात झेंडा? तर हा झेंडा आहे, संत तुकाराम महाराज एका अभंगामध्ये वर्णन करतात, दिंड्या पातका वैष्णव नाचती पंढरीचे महिमा किती. किती सुंदर अभंग. काय म्हणतात? दिंड्या पातक वैष्णव नाचती पंढरीचा महिमा किती. की ह्या दिंड्यामध्ये पताका, पताका का बरं? त्याचं एक गोष्ट आहे, चार गोष्टी सांगतात आचार्य. एक म्हणजे त्यागाचं प्रतीक आहे. भगवा कपडा आहे ना, तो त्यागाचं प्रतीक आहे. भगवत भक्तीमध्ये पहिलं जर तुम्हाला प्राप्त करायचं असेल तर त्याग महत्वाचा आहे. दुसरं ते म्हणतात वैराग्य. वैराग्य म्हणजे भौतिक जगाचं आहे. तिसरी समर्पण भगवंताच्या प्रती. चौथं सेवा. सेवा कोणाची? गुरु, वैष्णव आणि भगवंताची सेवा सांगितलेली आहे. आणि सगळ्यात चौथी गोष्ट आहे विजय भगवत स्मरण. जेव्हा तुम्ही पातकाला पाहता, जसं एखाद्या टीव्हीवर आपल्या एखाद्या घरावर डिश अँटीना पाहिलं तुम्हाला कळतंय की या घरामध्ये टीव्ही आहे. तुम्ही भौतिक जगामध्ये कोणत्याही कलरचा झेंडा बघा, तुम्हाला त्या झेंड्याच्या कलरनुसार त्या धर्माला आठवण येते. तसंच या झेंड्याला तुम्ही जेव्हा पाहता, पहा, दर्शन घेता तेव्हा तुम्हाला लगेच भगवत स्मरण होतंय. त्यासाठी तो विजयाचा पताका आहे. आणि विजयाचा पताका म्हणजे जो कोणी भगवंताचा पताका धारण करतो ह्या जगामध्ये तो कधीच पराजित होत नाही. विशेष करून जो जन्ममूर्तीच्या चक्रामध्ये आपण जे भौतिक भोगामध्ये लिप्त लोक आहेत ते पराजित होतात, पण जो पताका धारण करतो त्याला कधी अपराजित होत नाही, कारण की त्याचे विजय कोण आहेत? भगवंत आहेत. म्हणून द्वारकेला जाताना तर दिवसाचे खूप वेळा नाही का पताका बदलल्या जातात. जगन्नाथपुरीला 2 वेळा पताका बदलल्या जाते. असं म्हटलं जात आहे की जो कोणी पताकाचं दर्शन घेतो त्याचं सगळं पाप नष्ट होते. आणि यवन भगवान कृष्ण याच्यामध्ये भगवद्गीतेमध्ये झेंड्याचं वर्णन केलं जातं, कारण की जो तो झेंडा पाहून सगळ्या लोकांना समजलं की एवढा तो फडफडतोय, याचं कारण काय? विजय तिथे निश्चित आहे, पराजयाची ती कोणती शक्यता नाही. म्हणून हे सगळे वारकरी इथे सांगतात की दिंड्या पताका वैष्णव नाचती पंढरीचे मामा किती गाऊ. तुम्ही जेव्हा कधी पंढरपूरला जाता चंद्रभाग्यामध्ये तर तुम्हाला सगळे झेंडे दिसते सगळीकडे. आणि मग जेव्हा आपण झेंड्याला बघतो, स्मरण करतो, तर भगवंताचं आपल्याला स्मरण होतं. त्यासाठी हे सगळे वारकरी वैष्णव या पताकाला धारण करतात. हरे कृष्णा.